नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत RVSM 1135 57 दिवसाचा प्लॉट. तर या अवस्थेमध्ये कोणती कंडिशन आहे पिकाची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर सोयाबीनचा थोडासा संपूर्ण भाग जे आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला मी या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की RVSMमध्ये येलो मोजॅकचा अटॅक अजिबात राहत नाही, म्हणजे बिलकुलच एकही झाड तुम्हाला RVSMमध्ये येलो मोजॅकचं झाड दिसणार नाही. तर आता आपण सुरुवातीला कॅमेरा वर करून याच्यामध्ये तुम्हाला झूम करून दाखवणार आहे मी की तुम्हाला येलो मोजॅकचं झाड कुठं दिसते का ते बघू शकतात. आणि आपण नंतर संपूर्ण प्लॉटची कंडिशन जी आहे तुम्हाला दाखवणार. आता मी कडेला आहे का थोडंसं मध्यभागी थोडंसं आता झूम करून दाखवणार आहे. तर येलो मोजॅक कुठं दिसते का? दिसत असेल तर लगेच कमेंट करा. पुन्हा एकही झाड शोधूनसुद्धा सापडणार नाही येलो मोजॅकचे. ही काहीतरी दिसत आहे, तर हे बघू आता. हे गवत आहे, बाकीचं कोणतरी गवत आहे, ते थोडंसं पिवळसर दिसत होते. हे याला बावांची म्हणतात, हे फेकून दिलं आपण. तर बघू शकता आता कुठे दिसते का येलो मोजॅक. तर झाडाची सेटिंग कशी झाली आता हे बघणार आहोत आपण. आता RVSMला झाडाची सेटिंग जी आहे ती खूप जबरदस्त आणि खूप एकदम घुशामध्ये शेंगा आहेत. थोडंसं झूम कमी करतो. आणखी शेंग तर व्यवस्थित भरली नाही, परंतु झाडाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा जे आहेत ते याने पकडलेले आहेत. आणि याची रोगप्रतिकारशक्ती इतकी जास्त आहे की बाकीच्या जे व्हेरायटी आहेत त्याच्यापेक्षा सर्वात जास्त रोगप्रतिकारशक्ती या RVSMची आहे. आणि फुल तर अजूनसुद्धा दिसत आहे, कळी आहे, कुठं शेंग आहे. आणि याचा कालावधी साधारण 105 दिवसाचा कालावधी हा घेतो. म्हणजे जसं किमिया जी व्हेरायटी आहे 105 दिवस घेते, त्याच लेवलची ही व्हेरायटी 105 दिवस घेते. परंतु किमियापेक्षाही हिला शेंगाचं प्रमाण जे आहे जास्त राहते. फक्त वजनामध्ये किमिया जास्त राहील आणि ही जी आहे वजनामध्ये कमी राहते. भरपूर मोठ्या प्रमाणात शेंगा जे आहेत पकडलेले आहेत. आणि एका ठिकाणी तुम्ही बघू शकता साधारण 7-8 शेंगा तरी एका गुच्छामध्ये आहेत.
8 9 8 9 एका याच्यामध्ये आहेत शेंगा आणि फुटवा बी जबरदस्त आहे आणि त्याचबरोबर शेंगासुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत आणि येलो मोजाकलासुद्धा रोगप्रतिकार म्हणजे शक्ती जास्त आहे याची. येलो मोजाक येत नाही, खोडाळीचा अटॅकसुद्धा फार कमी राहते. सर्वच गोष्टीचा विचार करून ही व्हेरायटी आपण लावलेली आहे. आता मागच्या वर्षी आपण फुले किमियामध्ये एकरी 16 क्विंटल घेऊनसुद्धा ही व्हेरायटी का लावली असेल आपण, असं बऱ्याच शेतकऱ्यांनासुद्धा वाटत असेल यावर्षी की मागच्या वर्षी तुम्ही 2 वर्ष झालं किमिया करत आहात, तर किमिया सोडून ही कशाला लावली व्हेरायटी? तर 100% सांगतो, किमियापेक्षासुद्धा यावर्षी उत्पादन जास्त देणार आहे, कारण की शेंगाचं प्रमाण जे आहे खूप जास्त राहते. किमियापेक्षाही जास्त देणार उत्पादन. मागच्या वर्षी आपण 16 काढलं तर यावर्षी 1-2 क्विंटल शिल्लक देणार ही, कारण की ज्यांनी मागच्या वर्षी जे आपले प्लॉटचे व्हिडिओ पाहिले असेल RVSMचे, तर त्यांनी बघू शकता की मागच्या वर्षी RVSMची काय कंडिशन होती आणि त्याच्यापेक्षा यावर्षी दीडपट तरी प्लॉट चांगला झालेला आहे. म्हणजे जे की आपण टोकन तर केलाच, त्याचबरोबर नियोजनसुद्धा एकदम काटेकोरपणे आपण याचं केलेलं आहे. म्हणून मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी उत्पादन हे आपल्याला शिल्लक होणार आहे. आता म्हणतील बाकीचं आणखी समोर तर भरपूर वेळ आहे, परंतु याच्यामधलं जे रोगप्रतिकारशक्ती जी आपण म्हणतो याची, ही सर्वच याच्यापेक्षा जास्त आहे याची, त्याच्यामुळे ही 100% उत्पादन जास्त देणार आहे. ही कंडिशन आहे RVSMची आणि एकदम शेंड्यापर्यंत शेंगा लागतात त्याला, हे असं विशेष आहे. शेंगाचं प्रमाणसुद्धा खूप जास्त राहते. शेंगा भरल्यानंतर हा प्लॉट खूप जबरदस्त दिसणार आहे आणि गुच्छामध्ये शेंगा लागल्यामुळे तर याचे बाकी संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत राहू. तर सध्याला ही कंडिशन आहे. धन्यवाद.